लोकशाहीचा उत्सव समजल्या जाणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी मतदारांनी उत्स्फूर्तपणे मतदान करून आपला मतदानाचा हक्क बजावला. नांदेडच्या नायगाव विधानसभा मतदारसंघात सत्तावन्न दशांश अठ्ठ्याण्णव टक्के मतदान झालं असल्याची माहिती तालुका प्रशासनाने दिली आहे.
नायगाव विधानसभा निवडणुकीसाठी तीन लाख दहा हजार तीनशे पंच्याहत्तर मतदारांपैकी अठ्ठ्याऐंशी हजार दोनशे एक्क्याऐंशी पुरुष तर एक्क्याण्णव हजार सहाशे एकोणसत्तर महिला असे एकूण एक लाख एकोणऐंशी हजार नऊशे पन्नास मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला आहे. यात काँग्रेस महाविकास आघाडीच्या डॉक्टर मिनल पाटील खतगावकर, भाजपा महायुतीचे आमदार राजेश पवार यांच्यासह अकरा उमेदवारांचं भवितव्य मतदान यंत्रात बंद झालंय. दरम्यान स्वर्गीय खासदार वसंतराव चव्हाण यांच्या निधनामुळे होणाऱ्या नांदेड लोकसभा पोटनिवडणुकीसाठी देखील नायगाव मतदारसंघात मतदारांनी उत्स्फूर्तपणे मतदान केलं. विशेषतः मतदानासाठी नायगाव शहरातील जिल्हा परिषद कॅम्प शाळा परिसरात हरित मतदान केंद्राची उभारणी केली गेली, तर मार्केट कमिटी परिसरात मतदान केंद्रावर सखी मतदान केंद्राची उभारणी केली होती. दोन्ही मतदान केंद्र मतदारांचे मुख्य आकर्षण केंद्र दिसत होते. दरम्यान नरसी, मांजरम, बरबडा, घुंगराळा, रातोळी, हिप्परगा, जानेराव या गावात मतदानाची वेळ संपल्यानंतरही सायंकाळी उशिरापर्यंत मतदान सुरूच होते. तालुका परिसरात कडेकोट पोलीस बंदोबस्त असल्याचं दिसून येत होतं. Gangadhar Gangasagare, M C N news, Naigaon, Nanded.